नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला पोह्यांचे पापड दाखवणार आहे. एकदम झटपट आणि याला जास्त करायची खटपट पण नाही आहे, लगेच होतात हे पापड. तर मी आता हे साधे पोहे जे आपले कांदे पोहे खातो ते पोहे घेतलेले आहेत. तर मी हे असे वाडग्यावर थोडे घेतलेले आहेत. आता हे चांगले आपल्याला भाजून घ्यायचे, तर कुरकुरीत असे भाजून घ्यायचे, करपवायचे नाही, फक्त भाजून घ्यायचे आहेत. तर बारीक गॅसवर हे 5 मिनटं भाजून घ्यायचे आहेत. तुम्हाला दाखवते कितपर्यंत हे भाजायचे असतात ते. तर असे हे भाजून घ्यायचे. बघा झालेले आहेत हे पोहे. तर हार्डली 5 मिनटं लागतं, जास्त नाही वेळ लागत. आता हे थंड थोडे करायचे आणि मिक्सरला आपल्याला याची बारीक पावशी पावडर करून घ्यायची आहे. आता हे मिक्सरला मी चांगल्याचं पीठ काढून घेते. आता ही आहे गव्हाची पिठाची चाळणी आहे. तर अशी बारीक चाळणी घ्यायची, म्हणजे चांगलं असं बारीक निघतं पीठ. आणि हे चाळून घ्यायचं आहे. आणि वरती काय तो चोथा असतो तो आपल्याला हवं तर मिक्सरला परत भरडून घ्यायचा आणि बारीक असं पीठ काढून घ्यायचं आहे. आता हे पीठ मी काढून घेतलेलं आहे. आता आपण काय करायचं, एक वाटी घ्यायचं, कुठलाही वाटीचा माप घ्यायचा, त्या वाटीच्या मापातच आपल्याला पीठ घ्यायचं आणि पीठ आपल्याला चांगलं असं ना त्या वाटीमध्ये दाबून दाबून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे मी एका बाउलमध्ये काढून घेते आणि बाकीचं हे बघा हे पीठ एवढं उरलेलं आहे. तुम्ही पाहिजे ते पूर्ण पीठ वापरू शकता, म्हणजे नाही नाही म्हणतो थोडं पाव वाटीपेक्षा पण थोडं पीठ कमी आहे. तर मी थोडंसं लावायसाठी आणि बाकीचं मी त्याचं मी उकड काढणार आहे. तर आता मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, तर ती गरम करून घेतलं. त्याच्यामध्ये मी 1.5 कप पाणी घेतलं. तर एक वाटीला 1.5 कप पाणी, थोडंसं पीठ अजून उरलं तर ते पण मी थोडंसं घेतलेलं आहे. तर 1.5 वाटी मी पाणी घेतलं आहे. ह्याच्यामध्ये पाव चमचा हळद घालायची. हळद पाणी, तर पाणीला चांगली उकळ आली आहे. तर काश्मीरी मिरची पावडर, धने पावडर, जिरे पावडर, मीठ घालायचं, हिंग आणि थोडीशी काळी मिरी पावडर. तर बाकीचं सगळं मी पाव पाव चमचा घेतलेला आहे आणि 1 चमचा मी काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे. आता हे पाण्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि चांगली उकळ काढून घ्यायची आहे. एकदा उकळी आली ना की व्यवस्थित की आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे.
तर आता हे सगळे मसाले मिक्स झाले. आता आपण ह्याच्यात घालायचं आहे पापडखार. तर मी बघा पाव चमचा असा मी पापडखार घेतलेला आहे आणि तो चांगला असा मिक्स झालेला आहे ह्याच्यामध्ये. आता आपण ह्याच्यामध्ये पीठ घालायचं. बघा चांगली उकळी आलेली आहे. उकळी यायला पाहिजे. तर उकळी आली ना, उकड जर तुमची व्यवस्थित झाली की तुमचं पीठसुद्धा व्यवस्थित होतं. आता ह्याच्यामध्ये पीठ घालायचं आणि सगळं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाणी थोडंसं आपल्याला लागणार आहे, पण आधी हे सगळं पाणी मिक्स करून घ्यायचं, म्हणजे किती क्वांटिटी आपल्याला लागणार ते तुम्हाला मी सांगते. तर बघा असं मी सगळं व्यवस्थित मिक्स केलं आहे. आता ह्याच्यामध्ये फक्त बघा असं अर्धी वाटी मी पाणी घेणार आहे. तर मी चांगलं गरम पाणी घातलेलं आहे आणि हे चांगलं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि थोडंसं पीठ थंड करायचं, म्हणजे पूर्ण थंड करायचं नाही, पण थोडंसं पीठ थंड करून घ्यायचं आहे. आणि आता एक मी प्लॅस्टिकची पिशवी घेतलेली आहे, किंवा तुम्हाला वाटलं तर सुती कापड पण घेऊ शकता. ते चांगलं भिजवून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हे पीठ घालायचं आणि चांगलं मळून घ्यायचं. जेवढं गरम असताना मळेल ना तेवढं तेवढं तुमचं पीठ आहे ना मस्त मळलं जातं. आणि बघा आता मी सगळं हे भरून घेते त्या प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये. आणि जर असं कापड घ्यायचं किंवा खाली असं कापड ठेवायचं आहे, वरती कापड घेऊन असं चांगलं हाताने, तर मला जेवढं सोसेल तेवढं मी असं मळून घेते. नाही झालं तर मी कापड ठेवून व्यवस्थित मळून घेणार, पण जेवढं होईल तेवढं शक्य ते गरम असतानाच मळून घ्या.
आता मी चांगलं हे पीठ मळून घेते. बघा, तर थोडंफार झालेलं आहे, अजून थोडं मळते. आता काय करायचं, एक ताट घ्यायचं, त्याला थोडंसं तेल लावायचं. तेलाचा वापर जरा कमीच करा, नाही लावलं तरी चालेल, किंवा डिंकाचं पाणी करायचं, गरम पाण्यामध्ये डिंक घालायचं आणि त्याचं पाणी घेतलं ते चालेल, पण थोडंसं जरा हे पीठ चिटकेल म्हणून थोडंसं मी तेल लावलेलं एक चमचाभर. आता एका ताटात काढायचं आणि हे चांगलं पीठ मळून घ्यायचं आहे. म्हणजे जेवढा हाताचा वापराने हे पीठ मोकळं करता येईल ना तेवढं पीठ हे मोकळं करून घ्यायचं आहे आपल्याला. तर असं मी हे मोकळं करून घेते बघा मस्त. आणि ह्या ना पोह्यांच्या पापडाला जरासुद्धा खटपट नाही, लगेच होतात. फक्त याला ना मोदकाची जशी उकड काढतो तशी उकड काढायची आणि फक्त पीठ मळायचं. पीठ तुमचं व्यवस्थित मळलं. आता मोदक करताना पण चांगलं पीठ मळावंच लागतं, तसाच विषय आहे. आता मी चांगलं ना बघा असं हाताने एकदम मसळून घेते आणि त्याचे ना गोळे करून घेते. तर गोळे सगळे एकत्र करायचे आणि मग ते गोळे एकत्र करून झाल्यानंतर पीठ ते गोळे झाकून ठेवायचे आहेत आपल्याला. तसे उघडे ठेवायचे नाही ना, तर मग ते थोडेसे कडक होतात आणि मग क्रॅक पडू शकतात. तर मी असं बघा सगळे गोळे मी करून घेते. बघा असं पीठ चांगलं एकदम मऊ झालेलं आहे, तर लाटायला पण काही वेळ लागणार नाही, फटाफट होतात. आणि मला तर हे बेस्ट वाटतात सगळ्या पोहे म्हणजे पापडांपेक्षा तर. आणि मस्त असे पापड हे फुलतात पण खूप छान. व्यवस्थित तुम्ही पापड खार आणि व्यवस्थित घातला ना, अति घातलात पापड खार तर ते तुमचे पापड एकदम लाल होऊ शकतात, पण व्यवस्थित तुम्ही प्रमाणात जर घातला ना तर तुमचे पापड पण मस्त होतात. तर आता मी चांगले असे बघा लाटण्याने लाटून घेते. तुमच्याकडे जर ते वडे छापायचं किंवा पुऱ्यांचं असेल ना तर त्यांनीसुद्धा हे होतात पापड छान. तर मी लाटणानेच करते, कारण पीठ एकदम असं मोकळं एकदम हलकं आहे, लाटायला पण जास्त वेळ लागत नाही, तर म्हणून मी लाटणानेच लाटते. आता मी एक काय केलं आहे, सगळे लाटून घेतले. आता एक ना असा चपातीसारखा गोळा घेतला आहे, तर त्याचे पण तुम्हाला एक दाखवते करून मी. तसं चांगलं ना लाटून घ्यायचं आपल्याला. आता लाटून घेतलं आणि ग्लास होता माझ्याकडे जर असं मोठ्या साईजचा, तुम्हाला वेळ मोठ्या साईजचा अजून असेल तरी चालेल, आणि छापून घेतले मस्त असे बघा झटपट असे छोटे पण पापड तयार, हाताने केलेले मोठे पापड पण तयार. आणि बघा मस्त असं घरामध्ये चांगलं असं ऊन पडतंय, तर चांगलं असं प्लास्टिकवर मी सुकवते. बघा असं मी टाकताना सुद्धा हे पापड तुटत नाही, म्हणजे किती छान असं हे पीठ तयार झालेलं आहे बघा. तर कसे टाकले तरी पापड हे नाही झालेले आहेत. तर मी छोट्या साईजचे केले होते, जरा तुम्हाला वाटलं तर मोठ्या साईजचे तुम्ही करू शका. आता हे बघा तयार आहेत मस्त, 2-3 उन्हामध्ये चांगले सुकवले, अर्धे पापड मुलांनी खाऊन पण टाकले आणि थोडेसे राहिले तर तुम्हाला मी दाखवते आता. तर बघा असे मस्त फुलत आहेत, जरासुद्धा लाल झालेले नाही आहे आणि चांगलं असं खूप छान आहेत पापड खायला अप्रतिम. ह्याच्यावर तुम्ही मुलांना जर खायला जर भूक वगैरे लागली तर कांदा टोमॅटो घालून ना असं तुम्ही मस्त असं मसाला पापड तयार करू शकता, खूप छान लागतं. काकडी तर मुलांना संध्याकाळची भूक वगैरे लागेल तर चांगली अशी हेल्दी तुम्ही घरातल्या घरात करून देऊ शकता. तर असे हे पापड करताना तुम्ही जरा जरा छोटेसे आकार पण दिला तरी चालेल, लांब असे किंवा चौरस, तर ते मुलं आवडीने खातात आणि खूप छान आहेत. पोहा म्हणजे खूप शरीरासाठी तरी चांगलेच आहे पोहे. तर नक्की हे पापड तुम्ही करून पहा, तुम्हाला हे पापड नक्की आवडतील. आणि जर हे पापड तुम्हाला आवडले असतील बघा
तर मला कमेंट करायला विसरू नका. आणि बघा तुम्हाला एक मी दाखवते पापड असा तोडूनसुद्धा मस्त असा फटकन असा कुस्करा होतोय, जरासुद्धा असा हे नाही आहे. बघा खूप छान पापड झालेत. तर नक्की ह्या पद्धतीने एकदा ट्राय करा. आणि हे पापड जर तुम्हाला आवडले असेल तर Malvani Jyoti kitchenला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.